ही एक महत्त्वाची टीप आहे, लक्षात ठेवा. कधी पण वांग्याचं भरीत बनवताना ते चांगलं बघूनच करायचं. कॅमेऱ्यावर बसलं नाही म्हणजे झालं. तुम्ही म्हणाल एवढं सगळं होत असेल तर हे भांडं वापरायचंच कशाला, पण काय होतं, मातीच्या भांड्याचं जेवण जे असतं भांड्यामधलं ते जास्त चविष्ट लागतं, म्हणून हे वापरायचं, बाकी काही नाही. तर अशा प्रकारची भाकरी तुम्ही बनवली तर एकदम भारी टेस्टी लागते, मुलांना पण आवडेल अशी भाकरी, एवढीही भारी लागते. नमस्कार, कसे आहात तुम्ही? तर आज आपण बनवणार आहोत वांग्याचं भरीत आणि ते सुद्धा मी स्पेशल मातीच्या भांड्यामध्ये बनवणार आहे आणि त्याबरोबर खाण्यासाठी स्पेशल अशी भाकरीही बनवणार आहे. थोडी वेगळी पद्धत आहे, त्यामुळे व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओला लाईक सुद्धा करा. चला तर सुरुवात करूया. तर हे मी निळं वांग घेतलं आहे. तुम्ही पांढरी वांगी मिळाली ना ती वापरली तरी सुद्धा त्याचं भरीत चांगलं होतं. शक्यतो हिरवी वांगी असतात गावठी, त्याचं अजून छान चविष्ट होतं. तर आता हे मला मिळालंय, तर याचं आता मी भरीत बनवणार आहे. तर त्यासाठी पहिल्या आधी या वांग्याला सुरीने असे जरा टोचे मारून घ्यायचे आणि वांग घेताना बघून घ्यायचं. होलवालं असेल किंवा कुठे तुम्हाला दिसत असेल होल थोडासा जरी असेल तर तसं वांग घ्यायचं नाही, एकदम चांगलं प्लेनवालं बघून घ्यायचं. तर याला आता टोचे मारून झाले आणि याला पाणी पण लावलेलं आहे, म्हणजे धुवून घेतलंय मी. आता त्याला तेल लावून घेऊया आणि याला आता गॅसवर भाजून घेऊया. तर गॅसवर ही भाजण्यासाठी मी ही जाळी ठेवली आहे. तुमच्याकडे अशी जाळी असेल तर तुम्ही वापरू शकता आणि नसेल तर मग तुम्ही असंच नुसतं गॅसवर भाजलं तरी चालेल. आणि जर तुम्ही गावात असाल तर असं चूल पेटवत असाल तर चुलीमध्ये घालून जरी बनवलं तर अजून छान लागतं. असं अलटून पलटून चारही बाजूने त्याला चांगलं भाजून घ्यायचं. असं उभं धरून भाजताना ना गॅस कमी करायचा, नाहीतर हात आपला भाजू शकतो. थोडं असं चांगलं भाजून घ्यायचं, म्हणजे ते कच्चं राहणार नाही. तर आता हे भाजलंय की नाही ते कसं कळणार, तर अशी सुरी घालून बघायची, एकदम पटकन जाते ही सुरी. हे बघा, आता हे आपलं वांग भाजलंय आणि त्याच्यातून थोडं थोडं पाणीही गळायला लागतं, म्हणजे समजायचं वांग आपलं बऱ्यापैकी भाजून झालेलं आहे. तर आता गॅस बंद करते आणि याला आता काढून घेऊया. याला आता थंड होऊ दे, थंड झाल्यानंतर आपण बघूया. तोपर्यंत मी बाकीची तयारी करते. वांग आता हे थंड झालं आहे, तर याची आता साल काढून घेऊया.
एकदम बरं भाजलंय मस्तपैकी. चुलीमध्ये भाजतात ना वांग, त्याची अजून छान चव लागते, कारण ना चुलीत भाजल्यामुळे लय भारी लागतं ते, चविष्ट. याची आता साल काढून झाली आहे, थोडीशी राहिली तरी काय हरकत नाही. तुम्हाला मगाशी सांगितल्याप्रमाणे होल असलेलं किंवा असं जरा खराब असलेलं घ्यायचं नाही वांग, त्याचं कारण म्हणजे ते किडकं असू शकतं. तर असं असलं तरीही आपण हे साल काढून झाल्यानंतर त्याला असं ओपन करून बघायचं. हे बघा, असं खोलून बघायचं, जर कुठे कीड असेल तर आपल्याला दिसेल. डायरेक्ट असं त्याला हे करून मॅश करायचं नाही, हे आधी खोलून असं पूर्ण बघायचं. हे बघा, ह्याच्यामध्ये आता कीड नाहीये, हे सगळ्या बिया आहेत. तर हे वांग आपलं चांगलं आहे. हे बघा, तर आता याला चमच्याने चांगलं असं हे करून घेऊया. चमच्याने किंवा तुम्ही हातानेही करू शकता. चांगलं असं बारीक करून घ्यायचं. बरेच वेळेला किडकी असतात वांगी, बाहेरून चांगली दिसतात पण आतमध्ये कीड असते, आपल्याला कळत नाही ते. तर आपलं आता हे वांग बारीक करून झालंय. तर बनवण्यासाठी मी इथे हे मातीचं भांड घेतलं आहे. तर तुम्ही जर पहिल्यांदा मातीचं भांड नवीन आणत असाल आणि जर वापरायचं असेल तर पहिला एक दिवस त्याला पूर्ण पाण्यामध्ये घालून ठेवायचं, म्हणजे रात्रभर भिजवून ठेवायचं बादलीमध्ये किंवा दुसऱ्या भांड्यामध्ये भरपूर पाण्यामध्ये, म्हणजे ते चांगलं टिकतं. डायरेक्ट आणल्या आणल्या तुम्ही वापरायला घ्यायचं नाही, अशा पद्धतीने वापरायचं असतं. एकदाच पहिल्याच वेळी ते भिजत घालायचं असतं. तर म्हटलं आज याच्यामध्ये आपण भाजी बनवूया वांग्याची. तर आता हे मी गॅसवर ठेवते. तर गॅसवर ठेवण्याआधी त्यामध्ये तेल टाकायचं, म्हणजे ते भांडं तडकत नाही. आता माझं काय होतंय काय माहिती. तर यामध्ये आता चार चमचे तेल घालून घेऊया. आणि मातीचं भांडं फुल गॅसवर ठेवायचं नाही, गॅस स्लो असायला पाहिजे. तेल तापलंय, त्यामध्ये घालूया अर्धा चमचा जिरं. जिरं तडतडल्यानंतर त्यामध्ये घालूया कढीपत्ता. आता त्यामध्ये घालूया कांदा. हा इथे एक कांदा घेतलाय मी कापून आणि एक टोमॅटो घेतलाय. कांदा चांगला परतून झाला आहे. तर आता त्यामध्ये घालूया अर्धा चमचा आलं लसूणची पेस्ट. तर तुमची किती भाजी असेल त्या अंदाजाने तुम्ही हे घालायचं.
तुम्ही जर अशा प्रकारचं जर मातीचं भांडं घेतलं ना तर पहिल्यांदा जेवण बनवत असताना जरा सांभाळूनच करायचं, कारण ते तापलं की खालून ज्या कपचे असतात त्यांनी कलर दिलेला असतो की काय कोटिंग कसलं केलेलं असतं काय माहित नाही, ते सगळीकडे असं फटफट करून उडून सगळं ओटाभर होऊ शकतं. तर ही एक काळजी घ्यायची, मी तुम्हाला माहित नाही म्हणून सांगितलं, कारण मी सुद्धा हे भांडं पहिल्यांदाच वापरतेय, मलाही माहित नव्हतं असं होतं ते. कारण आपल्या गावाला जी मिळतात भांडी त्याचं असलं काही होत नाही, ती चांगली असतात. पण ही अशी स्टायलिश भांडी असतात ना त्यांचं काही खरं नसतं. तर आता आलं लसूण कांदा चांगलं परतून झालाय, आता त्यामध्ये घालूया हा एक टोमॅटो आणि टोमॅटोलाही चांगलं परतून घेऊया. चवीला घालूया मीठ. अजून एक गोष्ट लक्षात ठेवायची म्हणजे फुल गॅस करायचा नाही, फुल गॅस केला तर ते संपूर्ण भांड फुटू शकतं. स्लो गॅसवर नुसत्या खालच्या कपचेत निघाले, पण फुल गॅसवर जर तुम्ही ठेवलं नुसतं तेल आणि घालायच्या आधी तर ते ताबडतोब फुटू शकतं. तुम्ही म्हणाल एवढं सगळं होत असेल तर हे भांडं वापरायचंच कशाला, पण काय होतं मातीच्या भांड्याचं जेवण जे असतं भांड्यामधलं ते जास्त चविष्ट लागतं, म्हणून हे वापरायचं, बाकी काही नाही. आलं लसूण कांदा आणि टोमॅटो चांगलं तेलामध्ये शिजवून घ्यायचं. हे बघा तेल सुटेपर्यंत. त्यावर ठेवते झाकण. झाकण ठेवून याला दोन मिनिटं कांदा आणि टोमॅटो चांगला शिजवून घ्यायचा, म्हणजे तो कच्चा राहणार नाही. आता दोन मिनिटं झाली आहे आणि कांदा टोमॅटो आपला चांगला शिजलाय. तेल सुटलंय बघा, बघा असं तेल सुटलं पाहिजे. आणि आता त्यामध्ये घालणार आहे मसाला. तर हा माझा मालवणी मसाला आहे, तो एक चमचा घालणार. तुमच्याकडे जो असेल तो तुम्ही वापरू शकता. आणि याला आता चांगलं मिक्स करून घेऊया. आता हा मसाला सुद्धा परतून झालाय. तर आता त्यामध्ये हे वांग आपण बारीक करून ठेवलंय ते घालूया आणि याला आता चांगलं मिक्स करूया. आणि त्यामध्ये घालूया ही कच्ची कैरी. कैरी घालून एकदम छान लागते अशी वांग्याची भाजी भरीत. आणि याला आता चांगलं मिक्स करून घेऊया. आणि आता याला पाच मिनिटासाठी वाफ काढून घेऊया. तर पाच मिनिटं झाली आहे, आता उघडून बघूया. तर बघा किती मस्त झालंय, भारी दिसतंय. हे बघा छानपैकी आपलं हे वांग्याचं भरीत तयार झालंय. तर आता त्यावर घालूया ही ओली कोथिंबीर. तर आपलं हे मातीच्या भांड्यातलं मस्तपैकी असं भरीत तयार झालंय. तर त्या गॅस बंद करून घेते. याला आता असं झाकून ठेवते. आता आपण भाकरी करायला घेऊया. आणि अजून एक महत्वाचं म्हणजे अशा भांड्यांना नुसत्या ओट्यावर किंवा असंच ठेवायचं नाही, खाली खाली काहीतरी स्टँड ठेवायचं आणि त्यावर हे भांडं ठेवायचं, नाहीतर ते अजून फुटू शकतं. तर आता इथे मी दुसऱ्या गॅसवर ठेवून देते. तर आपलं आता भरीत बनवून झालंय. तर आता भाकरी बनवायला घेऊया. तर मी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे थोडी वेगळी आहे ही भाकरी. तर त्यासाठी मी काय करणार आहे, इथे एक भांडं ठेवलंय गॅसवर, त्यामध्ये घालूया दोन चमचे तेल, अर्धा चमचा मोहरी, एक चमचा उडीद डाळ, चार ओल्या हिरव्या मिरच्या बारीक कट करून घेतल्या आहेत त्या घालूया. आलं अर्धा इंच किसून घेतलंय बारीक, त्याबरोबर कढीपत्त्याची दहा बारा पानं बारीक केलेली आहेत ती सुद्धा घालूया. चांगलं परतून घेऊया. त्यामध्ये घालूया अगदी पाव चमचा हिंग आणि याला चांगलं मिक्स करून घेऊया. तर ही मिरची, डाळ आणि सर्व आपलं साहित्य चांगलं फोडणीमध्ये भाजलंय. हे बघा, आता त्यामध्ये मी ज्या वाटीने पीठ घेतलं आहे या वाटीने मी दोन वाटी पीठ घेतलंय. तर याच वाटीने आता सव्वा वाटी पाणी घालणार आहे. ही पाव वाटी आणि आता याला चांगली उकळी यायला द्यायची. चवीला घालूया मीठ. आता अशा प्रकारची भाकरी बनवण्यासाठी तुम्ही कोणतंही भाकरीचं पीठ वापरू शकता, ज्वारीचं, बाजरीचं किंवा तांदळाचं. हे पीठ माझं मिक्स धान्यांचं बनवलेलं आहे, म्हणजे यामध्ये तांदूळ, ज्वारी, बाजरी, नाचणी सगळंच आहे. तर तुम्ही कोणतंही एक पीठ वापरू शकता, मिक्स असेल तर ते वापरलं तरीही चालेल. हे पाणी चांगलं उकळलं आहे, त्यामध्ये घालूया ही कोथिंबीर आणि हे पीठ घेतलं आहे ते घालूया आणि याला मिक्स करूया. गॅस बंद केला, हे चांगलं मिक्स करून घ्यायचं आणि याला आता पाच मिनिटासाठी झाकून ठेवूया. तर आता पाच मिनिटं झाली आहे, पीठ या परातीत काढून घेऊया.
तर एक कोमट असं होत आलं की याला मळून घ्यायचं. हवं तर हाताला थोडं तेल लावून घ्यायचं आणि हे चांगलं असं मळून घ्यायचं. तर अशा प्रकारची भाकरी तुम्ही बनवली तर एकदम भारी टेस्टी लागते, मुलांना पण आवडेल अशी भाकरी, एवढीही भारी लागते. त्यामुळे व्हिडिओला पटकन लाईक करा आणि अशा प्रकारची भाकरी बनवून बघा. घट्ट वाटत असेल तर थोडंसं पाणी लावायचं आणि त्याला चांगलं मऊ करून घ्यायचं. आता आपलं हे भाकरीचं पीठ मळून झालंय, आता भाकऱ्या बनवायला घेऊया. तर भाकरी थापण्यासाठी हा इथे मी ऑडीचा इकोबॅग पेपर वापरणार आहे. तुम्ही याला केळीच्या पानावर थापलं तरी चालेल, जर तुमच्याकडे केळीचं पान असेल तर, आणि नसेल तर हा कागद असेल तर हा कागद वापरा, यामुळे आपल्याला सोपं होईल. आपल्याला किती हवा आहे तेवढा कागद कट करून घ्यायचा. तुम्हाला जर घट्ट वाटत असेल तर थोडंसं पाणी लावून अजून त्याला मळून घ्यायचं, म्हणजे ते चांगलं मऊ होतं. तर आपल्याला मोठ्या भाकऱ्या करायच्या नाहीये, आपण जशी थालीपीठ बनवतो त्याच पद्धतीने ह्या भाकऱ्या बनवायच्या आहेत. तर आता हे चिकटू नये म्हणून मी हे कागद वापरते ना, आणि ह्याला हलक्या हाताने असं लाटून घ्यायचं. कडा अशा ह्या जरा दाबून घ्यायच्या म्हणजे गोल होते भाकरी. इकडे मी तवा तापत ठेवलाय, हा लोखंडी तवा आहे. थोडंसं त्याला तेल लावून घ्यायचं आणि आता ही भाकरी त्यावर टाकायची. ते हवं तर थोडंसं अजून तेल सोडायचं. तर ह्याला परतून घेऊया आणि खालच्या बाजूने सुद्धा असं तेल सोडायचं, म्हणजे चांगली भाजली जाईल भाकरी. याला आता चांगलं उलट पुलट करून दोन वेळा भाजून घ्यायचं. अशी दाबून दाबून शेकवायची म्हणजे ती चांगली शेकली जाते. अशाच प्रकारे आता बाकीच्याही भाकऱ्या करून घेते. तर आपल्या भाकऱ्या आणि भरीत दोन्ही तयार झालंय. आता ह्या ताटामध्ये काढून घेऊया. त्याबरोबर ही भाकरी.
तर बघा आपलं मातीच्या भांड्यातलं वांग्याचं भरीत एकदम मस्त झालंय आणि त्याचप्रमाणे ह्या तिखट भाकऱ्या सुद्धा छान चविष्ट होतात. तुम्ही एकदा नक्की बनवून बघा, तुम्हाला नक्कीच आवडेल ही रेसिपी. आणि व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून सांगायला विसरू नका. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.